हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मस्त अशी रेसिपी बनवलेली आहे. ही रेसिपी तुम्ही आहे ना जेवणासाठी किंवा नाश्त्यासाठीही बनवू शकता. अगदी पौष्टिक आणि हेल्दी आहे, पोटभरीचा असा नाश्ता आहे. तर पाहू शकता मस्त असं गव्हाच्या पिठात पालक छान असं चिरून आपण टाकून आहे ना मस्त अशी रेसिपी बनवलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आता इथे आहे ना एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ना 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी ना एका वाटीपेक्षा कमी रवा आणि ह्याच वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे मी. आता इथे ना पाव वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. 3 वाटी गव्हाचं पीठ, एका वाटीपेक्षा थोडंसं कमी रवा आणि पाव वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. हळद टाकलेली आहे, मिरची पावडर, धना पावडर टाकलेली आहे, चवीनुसार मीठ आणि छान असं हे आपण आहे ना पहिल्यांदा मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. छान असं मिक्स करून झालेलं आहे. अगदी नवीन रेसिपी आहे आणि ह्याच्यामध्ये आता आपण आहे ना थोडं थोडं पाणी घालून आहे ना छान असं हे आपण मिक्स करून घेऊयात. जास्त आपल्याला लगेचच पातळ करायचं नाही, गरज लागेल तेवढं आपण आहे ना पाणी टाकायचं. बघू शकता अजून थोडंसं मी पाणी टाकणार आहे. मस्त अशी पोटभरीची आणि हेल्दी अशी रेसिपी आहे. आणि पालकची भाजी खायला आहे ना मुलं कंटाळा करतात, त्याच्यामुळे ना ह्या पद्धतीने मुलांना कळणारसुद्धा नाही की हे पालकपासून बनवलेलं आहे. इतकं पौष्टिक असं झालेलं आहे आणि खायला ना तेवढंच खमंग आणि रुचकर. पाहू शकता हे आपलं बॅटर आहे ना झालेलं आहे. आपण आता हे ना छान असं 10 ते 15 मिनिटासाठी ना मुरण्यासाठी ठेवूयात. म्हणजे आपला जो रवा आपण वापरला ना तो छान असा फुगेल मस्त व्यवस्थित असा. आता इथे कढईमध्ये ना तेल टाकलेलं आहे, अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरं टाकलेलं आहे. जिरं छान असं तडतडलं की ते आहेत ना 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आहेत ना खिसून घेतलेलं आहे, 1 इंच आलं तेही खिसून घेतलेलं आहे आणि हे टाकलेलं आहे. आलं लसूण छान असं आपण 1-2 मिनिटभर आहे ना भाजूयात. आता त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली मिरची टाकूयात आणि मिरची छान अशी 1-2 मिनिट आपण भाजून घेऊयात. आता त्याच्यामध्ये एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कांदा टाकूयात आणि कांदाही छान असा आपल्याला भाजीला जसं आपण कांदा भाजतो ना तसा नाही भाजायचा, अगदी 2-3 मिनिटं आहे ना छान असा कांदा आपण आहे ना भाजून घेऊयात. आता त्याच्यामध्ये एक टोमॅटो घेतला आहे, टोमॅटोच्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि टोमॅटो बारीक चिरलेला टोमॅटो टाकूयात आणि छान असं हे मिक्स करून घेऊयात. बघू शकता टोमॅटोही आपल्याला अगदी मऊ अजिबात करायचं नाही आहे, 1-2 मिनिट फक्त परतून घ्यायचा आणि ह्याच्यामध्ये ना पालक छान असा बारीक चिरून आहे ना टाकलेला आहे.
आणि छान असं परतून घेऊया. बघू शकता मस्तच अशी आपली ही रेसिपी होते आणि लहान मुलं काय मोठी माणसेही आवडीनं खातील इतकी सुंदर अशी रेसिपी झालेली आहे. पाहू शकता छान असा पालक हे आपण मिक्स करून घेतलेला आहे. आता हे थंड करून घेऊयात. आता हे जे आपण बॅटर तयार करून ठेवलेलं आहे पाहू शकता मस्त असं फुगलेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये रवा टाकलेला आहे, त्याच्यामुळे हे 10 ते 15 मिनिटं ना छान असं मुरण्यासाठी ठेवायचं, म्हणजे रवा जो आहे ना तो आपला छान असा फुलला जातो. आता ह्याच्यामध्ये मी पाणी टाकते आणि छान असं आपल्याला अजून हे पातळ करून घ्यायचं आहे. बघू शकता थोडं थोडं पाणी टाकायचं, अगदी लगेचच जास्त पाणी टाकायचं नाही आणि एकाच दिशेने ना छान असं हलवत राहायचं, म्हणजे छान असं हे फुललं जातं, ह्याच्यामध्ये हवा भरली जाते, मस्त असं फुललं जातं. आता इथे कांदा, आलं लसूण, मिरची आणि पालक जे आपण छान असं फोडणी देऊन घेतलेलं आहे ते टाकूयात. त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आणि छान असं हे मिक्स करून घेऊयात. अजून हे घट्टच आहे, आपल्याला अजून ह्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी टाकायचं. छान असं हे मिक्स करून घेऊयात. पाहू शकता मस्तच असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आणि हे ना छान असं एकाच दिशेने एक 5 मिनिट आहे ना मी छान असं हे फेटून घेणार आहे. म्हणजे आपले जे आपण हे बनवणार आहे ना ते छान असे हलके फुलके मस्त होईल. बघू शकता मस्त असं आपलं बॅटर आहे ना तयार झालेलं आहे. पाहू शकता हे बघा जास्त जाडही नाही किंवा जास्त पातळही नाही. आता इकडे एका साईडला आहे ना तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा छान असा गरम झालेला आहे. त्याच्यावरती आपण आहे ना अगदी थोडंसं तेल आहे ना असं पसरवून टाकूयात. आणि एक पळी ना ह्या पळीच्या साहाय्याने जेवढं पळीमध्ये बसल तेवढं आपण ह्याच्यामध्ये बॅटर टाकूयात आणि झाकण ठेवूयात. एक 2-3 मिनिटाची वाफ काढायची. बघू शकता मस्त असं वरतून आहे ना छान असं शिजलेलं आहे थोडंसं. आता छान असं अगोदर आपण आहे ना कडा ह्याच्या आहेत ना व्यवस्थित हे करून घेऊयात. बघा मस्त असं आता वरतून थोडंसं तेल टाकूयात आणि छान असं पलटी करून घेऊयात. पाहू शकता आता ह्याला आपण आहे ना पालकचा पराठाही म्हणू शकतो, मस्त असं लागतं.
हे बघा, छान असं अलटी पलटी करून आहे ना आपण हे छान असं भाजून घेऊयात. आणि ह्याच्यामध्ये आपण रवा टाकलेला आहे, त्याच्यामुळे रव्यामुळे ना मस्त असं खुसखुशीतपणाही याला येतो. आता आपण दुसरंही मी तुम्हाला दाखवते ह्याच पद्धतीने. तर बघू शकता मस्त असे आपले ना पालकचे पराठे आहेत ना झालेले आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या पद्धतीनं तुम्हीही पालक आणि गव्हाच्या पिठापासून मस्त अशी रेसिपी ट्राय करून बघा, नक्की आवडेल आणि मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.